नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. नवी मुंबईतील कामोठ्यामध्ये आज आपण उपस्थित आहोत आणि लायन्स क्लब कामोठे यांच्याकडून एक अनोखा असा उपक्रम इथे राबवला जात आहे आणि आज त्याचं उद्घाटन आहे. आपण त्या मान्यवरांकडून जाणून घेऊयात. नमस्कार साहेब, MAHASANGHARSH NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आमच्या दर्शकांना आपली थोडक्यात ओळख सांगा.
हो, मी आहे lion N R Parameswaran, three twenty three one A four, Lions Club इंटरनॅशनलचे प्रांतपाल. आणि मला आज खूप आनंद वाटतो की लायन्स क्लब ऑफ कामोठे यांनी एक नवीन प्रकल्प चालू केला आहे. ते म्हणजे ब्रेड बटरची वाटपणे आणि कन्सेशनल प्राईस, स्वस्त भावात. ते रोज सकाळी इक- इकडून रिक्षेवाले असतात, बाकी लोक असतात, ते अ, सकाळी ऑफिसमध्ये जातात पण त्यांचे नाश्ता होत नाही. ते कन्सेशनल प्राईसमध्ये नाश्ता पॅक करून देणार, ते त्यांचे त्यांच्यासाठी हे सोयी केलेले आहेत. आणि मला खूप आनंद वाटते की अरुणा सावंत हे प्रेसिडेंट आणि त्यांच्या टीमबरोबर हे प्रोग्राम त्यांनी सुरू केले आहे.
अ, साहेब नमस्कार, काय नाव आपलं?
माझं नाव लायन विजय गणत्र आहे आणि मी डिस्ट्रिक्ट ग्लोबल सर्व्हिस टीमचा चेअरमॅन आहे. आमच्या डिस्ट्रिक्टमध्ये जसे कामोठे क्लब आहेत तसे सत्तावन्न क्लब्स आहेत आणि त्यांची ॲक्टिव्हिटीची देखरेख करण्याची जिम्मेवारी माझ्यावरती असते. आम्ही हे क्लब्स आहेत डिस्ट्रिक्टमध्ये वेगळे वेगळे उपक्रम घेत आहेत, जसे वृक्षारोपण, साईट बस आहे, डोळे टप तपासणी, एज्युकेशनचे, तर जसे वेगळे वेगळे कार्यक्रम घेत आहेत. आणि आम- मला आज लय आनंद वाटते की हे आमचे लायन्स क्लब ऑफ कामोठेनी एक नवीन कार्यक्रम हाती घेतलेला आहे, तो म्हणजे ब्रेड वाटप, ब्रेड बटरच्या अल्प दरात वाटप, अगदी पाच रुपयामध्ये. तो लोक जे लोक सकाळी जात आहे त्यांना ब्रेड वाट ब्रेड बटरचे वाटप करणार आहे. तर आमच्या तो रिलीव्ह the hunger ॲक्टिव्हिटीच्या खाली येत आहे. तर हे नवीन सिग्नेचर ॲक्टिव्हिटी आणि तो हे उपक्रम आहे तो जो चालू केलेला आहे तो प्रत्येक शनिवारी चालू राहणार आहे. त्याच्यासाठी मी लायन्स क्लब ऑफ कामोठेचे प्रेसिडेंट अरुणा सावंत आणि सर्व कामोठेचे मेंबरला खूप खूप अभिनंदन देत आहे. Thank you.
A, madam, काय नाव आपलं?
अ, मी लायन अरुणा सावंत, कामोठे प्रेसिडेंट.
अ, कशा पद्धतीने हे आपलं चॅरिटीचं काम किंवा सोशल ऍक्टिव्हिटी चालत असतात आणि कोण कोठे कोठे आपलं हे कुठपर्यंत चालतं हे काम?
अ, आम्ही लायन्स क्लब ऑफ कामोठेमधून आहोत आणि आत्ता आम्ही सर्व्हिस वीक चालू आहे, ऑक्टोबर सर्व्हिस वीक. यामध्ये आम्ही एक हंगरची ॲक्टिव्हिटी, जे सिग्नेचर प्रोजेक्ट म्हणतो, ती ब्रेड बटर अशी आम्ही सुरू करत आहोत आणि ही प्रत्येक शनिवारी असणार आहे सकाळी. हे करण्यामागचा उद्देश हा आहे का जे सकाळी लवकर कामावर जाणारी लोकं आहेत त्यांना अ, काय म्हणतात, ज- जर ते लवकर सकाळी निघतात तर कधी कधी डबा नाही घेते, काही खे- घेत नाही आहे, तर ही ब्रेड बटर ही अशी वस्तू आहे जे ते जाता जाता घेऊ शकतात आणि ट्रेनमध्ये बसून ते खाऊ शकतात. आणि हे अगदी पाच रुपयामध्ये आम्ही त्यांना देणार आहोत, जेणेकरून कोणीही कोणीही त्यातल्या त्यात सगळेजण हे ते घेऊ शकतात. यासाठी आम्ही ही ॲक्टिव्हिटी सुरू केलेली आहे.
म्हणजे कुठेतरी भुकेल्यांना आधार देण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून केलं जातं. मॅडम नमस्ते, काय नाव आपलं?
अ, नमस्कार, मी सुजाता बत्तीन, अ, लायन्स क्लब ऑफ कामोठे अ, सेक्रेटरी आहे. अ, हा उपक्रम आम्ही चा प- चालू केलेला आहे. आजचं ते इनॉग्रेशन आहे, त्याच्यासाठी आमचे D G R N Parameswaran आलेले आहे, एन आर परमेश्वरन साहेब आलेले आहेत, गणात्रा साहेब आलेले आहेत, अ, आमचे सगळे लायन्स आलेले आहेत, अरोरा मॅडम आलेले आहेत, म्हात्रे साहेब आलेले आहेत, ब भगत साहेब आले, डॉक्टर भगत साहेब आलेले आहेत, अ, खूप मान्यवर अ, रमाकांत म्हात्रे जे आहेत, अ, चव्हाण साहेब आहेत, संगीता मॅडम आलेले आहेत, जाजू आले आहेत, आमचे सगळे लायन मेंबर्स इथे आलेले आहेत. सगळ्यांनी खूप सहकार्य इथे केलेलं आहे आणि अ, आता आम्ही साहेबांचीच वाट बघत होतो. हे झाल्याबरोबर, बाईट झाल्याबरोबर आपण त्याचं उद्घाटन करणार आहोत. आ-
कामोठ्यामध्ये आपलं हे जे कार्य आहे ते कशा पद्धतीने चालू होतं आणि आता पुढे कसं चालू राहणार आहे?
अ, तसं बघायला गेलं तर अ, आम्ही नवीन मेंबर आहोत, परंतु हा क्लब दोन हजार सात पासून चालू आहे. खूप जुना क्लब आहे. तेव्हाचे खूप मान्यवर या, या क्लबमध्ये आहेत. ज्यांनी सुरू केला ते पण आहेत, पण ते अजून अ, आलेले नाही आहेत, ते पण येणार आहेत. आणि तेव्हापासून त्यांनी बऱ्याच ॲक्टिव्हिटीज केल्या आहेत. बेसिकली मेडिकल कॅम्प हे गुप्ता सर नेहमी चालवतात, अजूनपर्यंत ते आहेत. आणि विविध ॲक्टिव्हिटी म्हणजे पर्यावरणावरती अ, ते काम करतात, म्हणजे अ, प्लास्टिकला नाही म्हणा, ते एक काम असतं. अ, त्याच्यानंतर अम, अ, त्याच्यानंतर एज्युकेशनवरती काम करतो आपण. निडी ज्या संस्था असतात शाळेच्या वगैरे त्यांना आपण मदत करतो. अशा विविध स्तरावर आपण हे काम करतो. आणि लायन्स क्लब हा दोनशे दहा देशामध्ये आहे. आपल्या पूर्ण अ, इकडचे आपल्याला अ, इंडियामध्ये किती क्लब आहेत आपल्याकडे? आठ हजार क्लब इंडियामध्ये आहेत आणि आमच्या डिस्ट्रिक्टमध्ये पण अ, खूप क्लब क्लब आहेत. आणि मी अ, सगळ्यांना असं आवाहन करते की लायन्स क्लबसारखं अ, कार्य करण्यासाठी तुम्ही आम्हाला जुडा, म्हणजे आम आमच्या बरोबर या. कारण इंडिव्हिज्युअली माणूस कधी हेल्प करू शकत नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात. तर आपण एकत्रितपणाने जर काम केलं तर आपण खूप म- मोठं काम करू शकतो, असं मी यावेळेला सांगू इच्छिते. आणि आता हा जो कार्यक्रम आम्ही अरेंज केलेला आहे तर त्या कार्यक्रमासाठी सगळे जे मान्यवर आलेले आहेत त्यांचे मी खूप खूप आभार मानते. आणि याच्यानंतर आम्ही उद्घाटन सोहळा सुरुवात करतो.
आज हा उद्घाटनाचा सोहळा आहे लायन्स क्लब कामोठे याचा या अ, संस्थेचा आणि आपल्यासोबत आहेत माजी नगरसेवक पनवेल महानगरपालिकेचे डॉक्टर अरुण भगत साहेब. साहेब नमस्कार. अ, कामोठ्यामध्ये अशा चॅरिटेबल ट्रस्ट किंवा ह्या चॅरिटी केले जातं, काय सांगाल, कशा पद्धतीने आपण शुभेच्छा देतात?
पहिल्यांदा ही जी ब्रेड अँड बटर संकल्पना कामोठ्यामध्ये सुरू केली त्याबद्दल लायन्स क्लबचे मनापासून मी आभार मानतो. कारण इथं कामोठ्यामध्ये राहणारा नागरिक आमचे जवळजवळ नव्वद टक्के लोक बाहेर कामासाठी नेहमी जात असतात. सकाळी गडबड असते आणि त्यांना पाच रुपयात हे ब्रेड अँड बटर देत असतात. त्यामुळे ही खरंच संकल्पना खूप चांगली आहे. आणि लायन्स क्लबचं माहिती आहे आपल्याला की दोनशे दहा देशात आहे आणि त्यांची म्हणजे लोकांच्या शेवटपर्यंत पोचण्याची जी धडपड असते त्याचाच एक भाग म्हणून हा एक उपक्रम आहे. कारण मला माहिती आहे कोविडच्या काळात ज्या ज्या आमच्या सिस्टर असतील, डॉक्टर असतील, त्यांचे सत्कार असो, ते गुप्ता साहेब आहेत नेहमी, मला वाटते त्यांचं वय आता एकोणीस आहे का? हां, एकोणीस वय आहे. हां, ह्याप्रमाणे ते नेहमी धडपड करत असतात. मला नेहमी त्यांचा फोन असतो की आज इथं कॅम्प करायचं आहे, तिथं त्या शाळेमध्ये कॅम्प करायचा आहे. म्हणजे ही काम करणारी माणसं एकत्र जोडली जातात. आणि मगाशीच मॅडमनी सांगितलं की एकट्याने शक्य नाही, पण सगळे एकत्र आलं तर चांगलं काम ते करू शकतात. आणि या उपक्रमासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
अ, धन्यवाद सर. कोविडमध्ये खरं आपणाला अशा सेवाभावी संस्थांचं कार्य दिसलं आणि त्याचं महत्त्व पटलं आणि या सेवाभावी संस्थेच्या मागे मोठ्या संख्येने असे व्हॉलेंटियर मागे असतात बॅकबोन म्हणून आणि ह्यांचं काम मोठ्या प्रमाणात चालू असतं. आणि MAHASANGHARSH NEWSकडून या अशा सेवाभावी संस्थांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
निर्विघ्नं
सर्वकार्येषु.
अंबे मात.
आम्ही या ठिकाणी ब्रेड वाटप करण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे आता लायन्स क्लबच्या वतीने आणि हा दर शनिवारी या ठिकाणी होत राहणार आहे. तर याचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे, कृपया या ठिकाणी या. लायन्स क्लब ऑफ कामोठेच्या वतीने दर शनिवारी आम्ही बटर या ठिकाणी, ब्रेड बटर या ठिकाणी आम्ही वाटप करणार आहोत. या ठिकाणी सर्वांनी त्याचा फायदा घ्यायचा आहे. हे लायन्स क्लब हे जागतिक लेवलला सेवाभावी कार्य करणारी संस्था आहे.